डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे निसर्गाची दरडावणी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये एकवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. माणूस निसर्गावरती अन्याय करतो आहे हे सत्य काही आता नवं राहिलेलं नाही, पण निसर्गही सहन करतो करतो आणि अचानक आपला दणका दाखवतो. हा दणका दाखवण्यापूर्वी निसर्ग माणसाला इशारे देत असतो, दरडवत असतो, तरीही माणूस त्या इशाऱ्यांकडे लक्ष देत नाही. या निसर्गाच्या रूपावरती अर्थात रौद्र रूपावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निसर्गाची दरडावणी. निसर्गाचा तोल ढासळला की निसर्गाचा तोल ढासळला की दरडीखाली गावं गुडूप होतात. निसर्गाचा तोल ढासळला की दरडीखाली गावं गुडूप होतात. निसर्गाच्या एका कृतीपुढे गप्पेबाजही चिडीचूप होतात. निसर्गाच्या एका कृतीपुढे गप्पेबाजही चिडीचूप होतात. गप्पेबाजही चिडीचूप होतात. पुन्हा एकदा पहिलं कडवं. निसर्गाचा तोल ढासळला की निसर्गाचा तोल ढासळला की दरडीखाली गावे गुडूप होतात. निसर्गाचा तोल ढासळला की दरडीखाली गावे गुडूप होतात. निसर्गाच्या एका कृतीपुढे गप्पेबाजही चिडीचूप होतात. निसर्गाच्या एका कृतीपुढे गप्पेबाजही चिडीचूप होतात. गप्पेबाजही चिडीचूप होतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. निसर्गावर अपकार करीत. निसर्ग आपल्यावर उपकार करतो, माणूस मात्र निसर्गावरती अपकार करतो आहे. म्हणून निसर्गावर अपकार करीत जेवढा माणूस निर्ढावतो आहे, निसर्गावर अपकार करीत जेवढा माणूस निर्ढावतो आहे तेवढा निसर्ग माणसाला शिक्षा देत दरडावतो आहे. तेवढा निसर्ग माणसाला शिक्षा देत देत दरडावतो आहे. शिक्षा देत देत दरडावतो आहे. दरडावणे समजून सांगणे अर्थात पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं, पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. निसर्गावर अपकार करीत जेवढा माणूस निर्ढावतो आहे, निसर्गावर अपकार करीत जेवढा माणूस निर्ढावतो आहे तेवढा निसर्ग माणसाला शिक्षा देत देत दरडावतो आहे. तेवढा निसर्ग माणसाला शिक्षा देत देत दरडावतो आहे, शिक्षा देत देत दरडावतो आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, तिसरं आणि शेवटचं कडवं. जणू निसर्गाची इच्छा नसतानाही, जणू निसर्गाची इच्छा नसतानाही एकाचा सूड दुसऱ्यावर घेतो आहे. कोण? निसर्ग. जणू निसर्गाची इच्छा नसतानाही निसर्ग एकाचा सूड दुसऱ्यावर घेतो आहे. जणू निसर्गाची इच्छा नसतानाही तो एकाचा सूड दुसऱ्यावर घेतो आहे. निसर्ग शत्रूंच्या मूर्खपणामुळे, निसर्ग शत्रूंच्या मूर्खपणामुळे निसर्ग पूजकांचाच बळी जातो आहे. निसर्ग शत्रूंच्या मूर्खपणामुळे निसर्ग पूजकांचाच बळी जातो आहे. निसर्ग पूजकांचाच बळी जातो आहे. वाढत्या शहरीकरणामुळे जंगलतोड होते आहे आणि या जंगलतोडीचा फटका डोंगरा दऱ्यात राहणाऱ्या निसर्ग पूजकांना होताना म्हणजे दरडी कोसळताना आपण पाहिलेले आहेत. या संदर्भानं लिहिलेलं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जणू निसर्गाची इच्छा नसतानाही, जणू निसर्गाची इच्छा नसतानाही तो एकाचा सूड दुसऱ्यावर घेतो आहे. जणू निसर्गाची इच्छा नसतानाही तो एकाचा सूड दुसऱ्यावर घेतो आहे आणि निसर्ग शत्रूंच्या मूर्खपणामुळे निसर्ग पूजकांचा बळी जातो आहे. निसर्ग शत्रूंच्या मूर्खपणामुळे निसर्ग पूजकांचा बळी जातो आहे. निसर्ग पूजकांचा बळी जातो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निसर्गाची दरडावणी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.